आहे ते कसबा बावड्यात उत्तमराव पाटलांकडे झालं आणि त्याच वेळेला तुम्ही कोल्हापुरात CRUR पण झालात.
हो हो.
तर हे राजकारणाचे आणि पैलवानकीचे धडे जेव्हा तुम्ही तिकडे कसबा बावड्यात गिरवत होतात तेव्हा नेमके तुम्ही घडलात कसे, पैलवान म्हणून पण आणि राजकारणी म्हणून पण?
माझं कोल्हापूरचं खूप भावनिक नातं आहे. म्हणजे मी जे काही 4-5 वर्ष, 5 वर्ष कोल्हापूरला राहिलो, कॉलेज झालं, इंटर युनिव्हर्सिटी म्हणून मी नॅशनलपर्यंतही खेळलो आणि तालीम आणि कॉलेज दोन्ही केल्यामुळे माझा एक तिथला तालमीचा एक महाराष्ट्रातल्या सगळ्या भागातनं पैलवान कोल्हापूरला येतात. त्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये कुठल्या गावात गेलं तरी आमच्या काळातला पैलवान, त्यावेळेचा सहकारी, एकत्र खाल्लंय पिलंय व्यायाम केलाय, अशी मंडळी सगळीकडे भेटतात. त्यामुळे तो फायदा माझ्यासाठी मला खूप माझ्या आयुष्यात झाला. दुसरं कॉलेज म्हणून मग स्वतंत्र कॉलेजचं एक वेगळं विश्व होतं, तिथला एक मित्रपरिवार होता. आणि तो प्रसंग आहे की 12वीला असताना आमचा जो ग्रुप होता त्यांनी असं ठरवलं की आता तू CR व्हायचं आहेस. त्यामुळे मी म्हणलं असं ठरलं की, पण मी बाहेरचा, मला तिथं निवडणुकीला आमच्या मित्रांनी उभं केलं. समोरचा एक दुसरा गट होता वर्गातला, तो पॉवरफुल होता. ते म्हणे ते ती भाषा ते काय मला आजही आठवतंय. असं ज्यावेळेस आम्ही समोरासमोर आलो, 2 दिवसानंतर ती निवड होती, त्यातल्या एकाने मला बोलवलं आणि आमचा ग्रुप म्हणजे कसा तो काही फार हे सगळे असे एकदम दबंगवाले होते सगळे. जावेद नावाचा मित्र आहे, पण तो आज पत्रकार आहे आता आहे का, तर तो मला भेटला इकडे, म्हणला काय रे ती भाषा, काय रे रांड्याच्या नेता व्हायला आलायस इथं तू, हा ती जी भाषा होती, अरे रांड्याच्या तू काय नेता व्हायला आलायस इथं, गपगुमान घरी जायचं, काही असली निवडणूक यायचं नाही परत कॉलेजला. मी घाबरलो, म्हणलं आपण आलोय पुण्यावरनं, इथं कुठं नादाला लागतंय कुणाच्या. आणि ते काय झालं नंतर तालमीत असल्यामुळे मग काही मित्र परिवार तिथले, मग त्यावेळेस भैया महाडिक म्हणून ते आत्ताचे जे काही खासदार होते त्यांचे मोठे भाऊ होते त्यावेळेला. मग मी त्यांना म्हणलं भैया असा असा प्रकार झालाय, मी लहान होतो तालमीत, 12वीला होतो आणि ते मोठे पहिलवान. म्हणजे जरा तुम्ही आलात तर माझं काम सोपं होईल, सगळ्यांची इच्छा आहे आमची. मग दुसऱ्या दिवशी भैया महाडिक कॉमर्स कॉलेजला आले बिंदू चौकात, आणि भैया महाडिक माझ्याबरोबर गाडीतनं मी त्यांच्यावर उतरल्यानंतर मला कोणी विचारायला झालं नाही परत, मी निवडून आलो बिनविरोध. त्यामुळे ते राजकारणाची बाराखडी कोल्हापुरातनं सुरू झाली असं म्हणायला हरकत नाही.
त्यावेळेला असं पण ऐकण्यात येतं की तालमीमध्ये सगळ्यात जास्त शिक्षा जर कोणाला झाली असेल तर ती मुरलीधर मोहोळांना. काय आहेत किस्से त्याचे?
एक म्हणजे एकतर ज्या ज्या वेळेला तालीम बुडवली असेल ती फक्त क्रिकेट मॅच असल्यामुळेच बुडवली होती. आमच्या लक्ष्मण वडारांकडे मी काही दिवस प्रॅक्टिसला होतो, उत्तमराव पाटील सरांकडे पण मी खूप प्रॅक्टिस 2 वर्ष केली. तिथे राज्यातली पहिल्यांदा आधुनिक पद्धतीनं जर कुस्तीचं प्रशिक्षण कुठं होतं ते कसबा बावड्याला होतं, शासनाचं कुस्ती केंद्र झालं होतं. त्यामुळे उत्तमराव पाटील सरांनी त्या काळामध्ये खूप वेगळ्या पद्धतीचा सराव, जो नेहमीचा सराव जो आहे दंड, बैठका, सपाट्या, आमचा जो काही प्रकार होता त्याच्यासोबतच मग वेगवेगळे आधुनिक प्रकारचे व्यायाम जे सुरू झाले ते बावड्याला सुरू झाले महाराष्ट्रात त्यावेळेला. आणि मग मी तिथे काही राहिलो, इथे राहिलो. पण ज्या ज्या वेळेला असे काही प्रसंग यायचे, शेवटी होतं मलाच नाही, बरेच जणांना व्हायचं असं. एक दिवस तर सिनेमाला गेलो आणि बावड्याला, आणि माझे दोन सहकारींना आम्ही रात्रीच्या उशिरानं आम्हाला रिक्षाच नाही मिळाली कोल्हापुरातून बावड्याला यायला. थोडं कोल्हापूर आणि बावडा बाहेर आहे, बावड्यातून यायला रिक्षाच नाही मिळाली, त्यामुळे आम्ही वेळेच्या पेक्षाही खूप उशीर आलो. रात्रभर आम्हाला बाहेर ठेवलं अंधारात, रात्रभर काही नाही, त्या बाहेर वरांडा होता, त्या वरांड्यात झोपलो, सकाळी उठून परत प्रॅक्टिसला निघालो, कारण आम्हाला शिक्षाच होती ती. नंतर एकदा माझे लक्ष्मण वडाचे डबल महाराष्ट्र केसरी पैलवान होते, तेही माझे वस्ताद होते आणि त्यांच्याकडे मी खूप दिवस सराव केला. मी आलो नाही 2 दिवस म्हणून त्यांनी ठरवून मला शिक्षा केली. स्वतः बसले, सगळ्यांचा व्यायाम झाला, सगळे गेले, ते मांडी घालून बसले. म्हणले इथं आता तू, आमच्याकडे सपाटी नावाचा एक प्रकार असतो, उभं राहायचं, खाली जोर मारायचं, परत उभं राहायचं, तो सगळ्यात अवघड. ते म्हणले 1000 आता तू नॉनस्टॉप इथं करायचं. किती? 1000, 1000 मारायचे आणि मी तोपर्यंत अजिबात उठणार नाही, शिक्षा होती. मी तर घाबरलो, पण सुरू झालं आणि हळूहळू 100, 150, 200 पर्यंत कसं कसं. नंतर आमचे वस्तादच बसले बसले असे जरा मध्येच हे करायचे, त्यांना झोप यायची, मग तेवढा थांबायचो, हे परत आलं की परत चालू करायचं. सर करत शिक्षा खूप झाल्या, पण ते प्रेमाचं होतं, त्याच्या मागे एक आपुलकी होती की माझा शिष्य आहे, तो घडला पाहिजे, तो चांगला झाला पाहिजे, त्यांनी सराव नाही टाळला पाहिजे, त्यांनी खाडा नाही केला पाहिजे, ही त्याच्या मागची भावना होती. म्हणजे शिक्षा खूप झाल्या, शिक्षेतनं मी असं ते सकारात्मकच घेतले कायम.
पुण्यातली सगळ्यात मोठी समस्या कोणती वाटते? कारण सध्या बातम्या ज्या येतात त्या पुण्याबद्दल सगळ्या निगेटिव्हच येतात. मग रॅश ड्रायव्हिंग.